तर नमस्कार मित्रांनो, काजल लोखंडे ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आपला बंडाचा प्रँक कॉल खूप खूप म्हणजे खूप व्हायरल झालेला आहे आणि आज आपण प्रँक कॉल करणार आहे माऊली सांगळे. एक इंस्टाग्रामला आणि टिकटॉकला पण ते खूप फेमस होते आणि इंस्टाग्रामला पण खूप फेमस आहे ते. ते आहेत बहुतेक परभणीचे आहेत वाटतं आणि आपण त्यांना आज प्रँक कॉल करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप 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 मजा येणार आहे, खूप इंटरेस्टिंग आहे व्हिडिओ. तर चला शेवटपर्यंत कंटिन्यू करा.
हॅलो.
हॅलो,
हा, कोण बोलतय?
आपण कोण बोलताय?
माऊली सांगळे बोलतोय.
हो, तुम्ही कुठून बोलताय हो?
जगात जर्मनी, भारतात परभणी.
आणि तुमचे इन्स्टाला लयच व्हिडिओ फेमस आहेत वाटतं.
हो का नवा माय.
होय का माय?
परभणी म्हणते.
हा का माय?
तू कोण आहे?
मी पार्ले बिस्किट दिलेली.
अयो, कधी दिलता?
दिलता की जरा किराणा दुकानात बसून ना जरा डिहरी कमी करावं, बाहेर पळायला जावं, दुकानात बसून पार्ले बिस्किट पुढे द्यायचं आणि पुरी घुलवायचं काम करायचं काय?
पार्ले बिस्किट दिल्यावर तर पोरी बोलतात की.
म्हणूनच घुलवायला चालू आहेत का? बासकी एखादी असेल तर 17 पुरींना घुलून काय भेटतं?
हा, तू काजल आहे का?
कोण काजल? कोण ओळखत नाही काजल फिजल. तुम्ही कधी कुठल्या काजलला पार्ले दिलता का?
काजल नाही, मोनिका आहे काय?
मग मोनिकाला पार्ले दिलता का?
मोनिका नाही, मग ज्योत्स्ना आहे.
पार्ले कुणाला दिला होता?
पार्ले तर लई जणीला दिलता मी.
यो बयो.
तू कोण आहे?
नाही, मी पार्ले दिलेलीच आहे बाबा.
पण नाव?
नाव इल्ला.
मोनिका, काजल, अश्विनी, ज्योत्स्ना इल्ला.
इल्ला. इल्ला.
इल्ला डिस्काउंट.
इल्ला.
कधी आलती तू?
आलते की जरा थोडे दिवस झाले बाबा. पण नुसत्या पार्लेवरच पुरी पटवायला चालू आहे त्या दुकानात बसून.
पाच सहा महिने. पार्ले ब्रँडच आहे.
होय का?
हम्म.
हम्म हम्म हम्म.
तुला 10 वाला दिलता का 5 वाला?
मला वाटतं दोन वाला दिलता काय की. बया, दोन वाला बिस्किट पुडा दिलता.
दोन वाल्यावर बी पोरी पटतात की ग.
ए बाबा मुडद्या, तुला मीच गवली होती काय दोन वाला पार्ले द्यायला?
मग तू इतक्या दिवसानंतर कॉल केलाय, कस काय केला? इल्ला.
आठवण आठवण आली होती म्हणून.
इश्य जा बाई तिकडं, असं नाही बोलायचं.
अव्वा.
हम्म.
लग्न फिग्न झालंय का माऊली सांगळे तुमचं?
हॅलो. लग्न झालंय ना माझं.
मग आता तुम्ही तयार राहा.
कशाला?
तुमच्या बायकोला सांगते की दोन वाले पार्ले देऊन किराणा दुकानात बसून तुझा नवरा अशा पोरी घुलवतोय म्हणून.
हा, बायकोला काय करायचे?
काय करायचंय म्हणजे?
दोन मुलं आहेत मला.
मग त्या मुलांना पण सांगते तुमचा बाप असं करा मध्ये करतय म्हणून दुकानात बसून.
बरं, तू आल्यावर नंतर काही विशेष नाही.
कशाचा?
एक जण स्वयंपाक करेल, एक जण मुलांचा आवरेल.
होय की बाबा, आरशात तोंड बघितलं का तुझं कसलं आहे ते?
माझं कसं तोंड असू दे, पण तुला आठवण आली ना.
तुझ्या पार्लेवर घुलेलं असं तुला वाटलेलं का मी?
हा, मग काय?
आठवण आली का म्हण.
तुझ्यासारख्या 56 पोरी घुमितो मी.
तुझ्यासारखे 58 पोरं घुमवते मी.
मग मला कशाला कॉल केला?
करू वाटला जगात जर्मनी आणि भारतात परभणी.
मग तुला त्याच्यामुळेच तर सांगतो ना इला. हा, I love you.
हा. हा.
Love you.
I hate you.
त्यासारखी पोरगी करत नाही सापडणार हिला.
I hate you.
तरी पण तुझ्या मनात कुठेतरी जागा आहे.
ए बाबा, मेल्या मुडद्या, मी कशाला तुझ्या मनात जागा करते रे बाबा.
त्यामुळे त्यामुळे तर तू मला कॉल केलाय.
नाही रे बाबा.
आता काय करतेस, कुठे आहे?
मी पृथ्वीवर.
घरात एक काय?
नाही बाबा, पृथ्वीवर आहे.
बर.
असं परत कुठल्या पोरींना पार्ले बिस्किट देऊन, चॉकलेट फिकलेट कॅडबरी देऊन असं फसवत जाऊ नको बाबा, किराणा दुकानाची वाट लावशील.
तुझं लग्न झालंय का?
मला 8 लेकरं आहे ती.
शेजाऱ्याचे का?
आ?
शेजाऱ्याचे?
माझ्या स्वतःची. <laughs>
काय क्रिकेट टीम केली काय तू?
मग काय, क्रिकेट टीम माझ्या स्वतःचीच आहे, गरज नाही लोकांकडे जायची.
माय माहिती आहे. शेतकरी लय कष्टाळू दिसायलाय.
विषयच नाही.
हा.
शेतकऱ्याने कष्ट केल्याशिवाय असे तुमच्या सारखे दुकानदारात बसणार, दुकानात बसणारे कसे विकणार शेतकऱ्यांनी कष्ट नाही केल्यावर?
वर्षाला एक एक काय?
तसं समजा.
लग्न कधी झालंय तुझं?
आत्ताच झाले.
आता?
मग काय?
गेल्या वर्षी का?
कुठले गेल्या वर्षी?
मग कधी?
आत्ताच झाले तर.
आत्ताच झालं ना, 8 लेकरं झाली?
हो.
जुळे गिळे झाले का काय?
हो, जुळे झालेत.
नाही हो.
हा.
फॅक्टरी चांगली दानगी दिसायली तुझी.
होय होय.
नाही हो.
जरा नीट बोल बाबा, बायांना बोलतोय.
4 मध्ये 8.
जगात जर्मनी आणि भारतात परभणी म्हण.
हो. उग ना माय.
हा होय ग माय, होय की.
आता कुठे आहे तू?
पत्र्यावर.
एक काम कर ना.
काय रे बाबा?
आपण लग्न करू.
ये बाबा.
तिळ काढू आपण, तिळ.
म्हणजे काय असतं ती बाबा?
8 आणि 3 11.
ए बाबा, जरा नीट बोल की, बायला बोलतोय समोरच्या. तुला काय कळतं फिरतं का नाही? आ?
इतक्या दिवसानंतर तू कॉल केलाय, या मनात काहीतरी असेल ना.
मग? ए बाबा, काय सुद्धा नाही माझ्या मनात. तर मित्रांनो, ही लय जरा पागल झाले. हे जे आपण कशी मजा उडवतो, ह्याला फ्रँक कॉल केलेला ती पण कळ नाही. बघा आता ह्याची मजा अजून बघा. की तुझ्या पार्ल्याचं पैसे द्यायचं राहिलं होतं म्हणून फोन केला होता.
आणि
तुझं तुझं ₹2 देऊन टाकते. फोन पेचा नंबर सांग बाबा तुझा.
फोन पे सांगतो ना माझा.
हा, सांग तुझा नंबर बाबा. ती पार्लेचे पैसे देऊन टाकते तुझं. तसलं मनात फिनात काय नाही.
नाही का?
नाही?
अगं बाई,
होय ग बाई.
इतक्या दिवसानंतर माझा नंबर कुठून सापडला तुला?
होय होय माऊली सांगळे, आता तयार राहावा.
खरं सांग.
आता बायकोला तुमच्या बघा कसं भिडवते. बायकोनं घर सोडून गेली पाहिजे तुमच्या.
तू इल्ला नाही, तू काजल आहे.
नाही नाही नाही, इल्ला इल्ला.
काजल.
इल्ला.
ओळखलं मी तुला.
इल्ला.
काजल.
इल्ला.
तुम्हाला भेटली होती बघ उरुसामध्ये.
कोण कोण रे बाबा? कुठली काजल?
परभणीच्या उरुसामध्ये तुला पाळण्यात मी 20 रुपये दिलते.
ए बाबा, 20 रुपयात बाप तर बसवतो का पाळण्यात आपल्या? पाळण्यात बसायला 50 रुपये तर बाबा, आणि 20 रुपये कुठलं?
तुझ्याकडे 20 रुपये नव्हते, ते मी दिलते.
ए बाबा. ए बाबा.
तुझ्याकडे 20 रुपये नव्हते, ते मी दिलते.
गप ए बाबा, दुकानात बसून नीट गिरायक कर. ठेवू फोन.
असं नाही हा.
असं नाही म्हणजे?
खरंच माझं तुझ्यावर लय प्रेम आहे बघ.
होय र बाबा, होय र, तेवढंच राहिलं होतं र.
खरंच.
त्या 56 मधली 57 आहे काय मी? 56 कुठे गेल्या?
तू काही म्हण, पण खरंच तुझ्यावर लय जीव आहे माझा.
ती 56 पुरी कुठे गेल्या?
56 जाऊ दे, पण तुझ्यात खरंच जीव आहे.
माऊली दादा.
दादा
माऊली दादा.
दादा.
मग माऊली दादाच आहे की माझा.
ये पुष्पा झुकेगा नहीं साला.
नाही साला.
तू कहाँ रहती है बोल.
हम्म, होय होय.
उठ, तुझे उठा के लाएगा ये.
हम्म, होय होय. सपान बघितलंय का? पुष्पा बघितलाय का जाऊन?
हो, बघितलाय मी, थिएटरला बघितलाय.
होय. हा, ती पुष्पासारखं मग बायकोचा बैल व्हावं लागतंय आधी.
बायकोचा बैल आम्ही नाहीत होत.
मग कोण होतंय?
एका सापड तुपड तिपड करतो आम्ही.
हा, होय होय, एका सापट्यात उपडं तुपडं करतो मग.
पण तुला नाही बर का.
होय ना बाबा.
काजल.
ओ. कुठली कुठली काजल?
तुला नाही. तुझी आण आहे आपली.
ये बाबा.
जीव आहे तुझ्यात खरंच.
ओ जरा नीट बोला हो, समोरच्या व्यक्तीला बोलताय. कुठली काजल? कोण काजल? ओळखत नाही कुठली काजल आहे.
I love you Kajal.
I hate you Kajal नाहीच इथं.
खरं तुझ्यामध्ये जीव आहे आपला.
माऊली दादा, I love you.
गाड़ी, बंगला, शोहरत, सब कुछ है मेरे पास. तुझे क्या होना बोल काजल.
फिर क्या नहीं है तुम्हारे पास?
आगस पालने को बैठने को तेरे पास 20 रुपए नहीं थे, मैंने दिए मैंने.
मैंने लिएच नहीं.
तो आगस पालने में आई चीज बैठी क्या फिर?
ए बाबा, मैं लिएच नहीं तेरे पैसे.
चुप बैठ तू.
चुप बैठ तू.
कब आ रही इधर
तुझे समझ नहीं आता क्या?
परभणी को? कब आ रही?
रख फोन, रख फोन. दूसरों को भी दूसरों के बीवी को कुछ भी बोलता है साला.
रख कैसे का रख? अरे मेरे 2 रुपए भेज पार्ले बिस्किट के.
लगेच बेचती हूँ, रख फोन तू.
मेरा नंबर तो लिया नहीं तूने.
ए लिया, रख फोन.
ऐसा नहीं बोलने का.
ऐसाच बोलने का.
माँ कसम, तेरी कसम, तेरे सिवा मैं जी नहीं सकता.
माँ कसम, ऐसाच बोलने का. ए बाबा ठेव, मला नवरा मारल माझा, ठेव फोन. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला प्रँक कॉल नक्की कमेंट करून सांगा. आणि जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्रँक कॉल आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ठेवा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन पडेल. असे जबरदस्त प्रँक कॉल आपण लवकरच घेऊन येणार आहे. आणि आपले घरचे पण ब्लॉग असतातच, माझे व्हिडिओ कसे असतात सांगायला अजिबात विसरू नका, कमेंट करा मित्रांनो. चला बाय बाय.